श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुवारी आहे गुरुपुष्यामृत योग आणि याच दिवशी पौष पौर्णिमासुद्धा आहे आणि या नवीन वर्षातील पहिलाच हा योग असणार आहे. तर या दिवसापासून आपण 12 फुलवातींची एक प्रभावी सेवा करू शकतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी ही जी सेवा आहे तर ती अत्यंत प्रभावी मानली आहे. आता ही जी सेवा आहे तर ही 24 दिवसांची सेवा आहे, परंतु अतिशय साधी सोपी सेवा आहे. अगदी काही किरकोळ नियम आहेत की जे आपल्याला पाळायचे आहेत, परंतु आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी ही सेवा गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी जर सुरू केली तर ही कधीही निष्फळ जाणार नाही. आता ही सेवा, हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला संकल्प हा मात्र करायचा आहे. देवघरातील देवांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर एक तामण घ्या, तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे, आसन घेऊन बसायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. आपला जो उजवा हात आहे तर त्यामध्ये पाणी घ्या, अक्षता घ्या, फूल घ्या आणि आपले नाव बोलायचे आहे. यानंतर गोत्र बोलायचे आहे. आता जर तुम्हाला गोत्र माहीत नसेल तर तुम्हाला काश्यप गोत्र म्हणायचं आहे. यानंतर तुम्ही ही सेवा का करत आहात, म्हणजे तुमची कोणती आर्थिक समस्या आहे तर ही सांगायची आहे. आणि यानंतर तुम्हाला हा संकल्प केल्यानंतर हे जे पाणी आहे तर हे पाणी तुम्हाला त्या तामणामध्ये सोडायचं आहे आणि हे पाणी नंतर तुम्ही एखाद्या झाडाला घालू शकता. आता ही 24 दिवसांची सेवा आहे. यामध्ये 12 दिवस आपल्याला चढत्या क्रमाने आणि 12 दिवस उतरत्या क्रमाने दिवे जे आहेत तर ते लावायचे आहेत. तुमचे अडकलेले पैसे परत मिळवण्यासाठी, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता बघा, आपल्या मनामध्ये येतं की फक्त दिवे लावून काय होणार आहे, तर अगदी साहजिक आहे, फक्त दिवे लावून काहीही होत नाही. तर आपल्याला ही सेवा, हा उपाय हे जे करायचे आहे तर ते प्रामाणिकपणे करायचे आहेत आणि त्यासोबतच आपल्याला आपले कर्म, आपले कष्ट, आपली मेहनत तर ही सुद्धा प्रामाणिकपणे करायची आहे. गुरुपुष्यामृत योग हा गायीच्या ताज्या दुधा इतका पवित्र मानलेला आहे आणि या दिवसाचे प्रतीक जे आहे तर ते गायीचे स्तन आहे. त्यामुळे आपल्याला ह्या ज्या आपण वाती लावणार आहोत तर यासाठी गायीच्या तुपाचा, शुद्ध तुपाचा वापर हा करायचा आहे. नक्कीच आपल्याला याचे रिझल्ट जे आहेत तर ते 100% मिळणार आहेत. आपल्याला कोणत्याही कामामध्ये जर यश मिळवायचे असेल तर आपण या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्यामुळे त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात, तर अशी सुद्धा आख्यायिका आहे. आता गुरुपुष्यामृत योगापासून आपल्याला चढत्या व उतरत्या क्रमाने फुलवातींचा हा उपाय करायचा आहे. आई हा उपाय केल्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची अखंड कृपा प्राप्त होते. आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे, सकाळी 8 वाजून 15 मिनिटांपासून तुम्ही दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता, कारण गुरुपुष्यामृत जो आहे तर तो सकाळी 8 वाजून 15 मिनिटांनंतर सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 4 वाजून 16 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे दिवसभरात तुम्ही कधीही तुमच्या सोयीने हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आता या उपायासाठी तुम्हाला काय लागणार आहे तर एक निरंजन लागणार आहे.
तुमच्याकडे जर चांदीचे निरंजन असेल तर ते घ्या. तुम्हाला जर नवीन चांदीचे निरंजन खरेदी करणे शक्य असेल तर गुरुपुष्यामृत योगावरती आपण सोने चांदी खरेदी करत असतो, हे अत्यंत शुभ आहे. तर तुम्ही चांदीचे नवीन निरंजनसुद्धा खरेदी करू शकता. आणि जर तुम्हाला चांदीचे निरंजन घेणे शक्य नसेल तर रेग्युलर जे निरंजन तुम्ही वापरता तर ते घेऊ शकता. ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला फुलवाती आणि तूप तर हे सुद्धा लागणार आहे. तूप घेताना ते शुद्ध गाईचे तूप असावे. आता देवघरासमोर आपल्याला एक पाट घ्या किंवा तुम्ही एक प्लेट घेतली तरीसुद्धा चालेल. त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि तुम्हाला जर शक्य असेल तर विड्याचे पान जे आहे तर ते सुद्धा घ्यायचे आहे. आणि विड्याचे पान घ्यायचे, त्यावरती तांदूळ ठेवायचे आणि त्यावरती आपण जे निरंजन घेतलेलं आहे तर ते ठेवायचे आहे. आता तुम्हाला जरी विड्याचे पाने घेणे शक्य नसतील तरीसुद्धा तुम्ही नाही घेतले, फक्त तांदूळ ठेवले आणि त्यावरती हे निरंजन ठेवले तरी चालेल. कारण दिवा कधीच खाली ठेवायचा नाही, त्याला काही ना काही आपल्याला आसन द्यायचं आहे, म्हणून आपण हे तांदूळ ठेवायचे आहेत. आता हे तांदूळ ठेवताना ते फक्त पांढरे तांदूळ ठेवू नका, तर त्यावरती आपल्याला थोडंसं हळदी कुंकू लावायचं आहे किंवा तुम्ही कुंकवाने हे जे तांदूळ आहेत तर ते लाल करून घ्या किंवा हळदीच्या साहाय्याने पिवळे करून जरी घेतले तरीसुद्धा चालतील. यानंतर या निरंजनामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक फुलवात घालायची आहे. बघा, पहिल्या दिवशी म्हणजे गुरुवारी आपल्याला एक फुलवात घालायची आहे आणि यानंतर या निरंजनाची आपल्याला पूजा करायची आहे. ही वात प्रज्वलित करायची, त्यानंतर या निरंजनाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या, फूल अर्पण करायचं. यानंतर धूप दीपाने सुद्धा ओवाळायचं आहे, अगदी नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. आणि यानंतर आपल्याला एक वेळेला व्यंकटेश स्तोत्र, यानंतर आपल्याला विष्णू सहस्रनामाचे 16 वेळेला पठण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला जर 16 वेळेला जमत नसेल तर तुम्ही एक वेळेला विष्णू सहस्रनाम जे आहे तर ते म्हणू शकता. 16 वेळेला लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर 16 वेळेला कुबेर मंत्राचा जप करायचा आहे आणि 16 वेळेला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. आता हे तुम्हाला म्हणायचेच आहे, परंतु काही कारणाने जर तुम्हाला एवढे म्हणणे शक्य नसेल तर तुम्हाला एक वेळेला व्यंकटेश स्तोत्र म्हणा, एक वेळेला विष्णू सहस्रनाम म्हणा आणि तुम्हाला 16 वेळेला लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. इतर मंत्र तुम्ही नाही म्हटले तरी चालतील, परंतु जर आपण सगळे मंत्र म्हटले तर आपल्याला त्याचे रिझल्ट जे आहेत तर ते सुद्धा तसेच पॉझिटिव्ह मिळणार आहेत. त्याप्रमाणेच 108 वेळेला आपल्याला आपल्या गुरुमंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ. तर हा जप तुम्ही 108 वेळेला करू शकता किंवा तुमचे दुसरे कोणी गुरु असतील तर या गुरुमंत्राचा सुद्धा 108 वेळेला जप करायचा आहे. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर यातील जी वात आहे हेच निरंजन आपल्याला वापरायचं आहे आणि यातील जी वात आहे तर ती काढून तुम्ही एका बाजूला पिशवीमध्ये ठेवा, एक प्लास्टिकची पिशवी करा किंवा एक छोटासा बॉक्स करा, त्यामध्ये ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला 2 फुलवाती घालायच्या आहेत. बघा, फुलवाती आणि तूप तर याचाच वापर आपल्याला या उपायासाठी करायचा आहे. 2 फुलवाती घालायच्या, दिवा प्रज्वलित करायचा आणि याप्रमाणेच आपल्याला त्या दिव्याची पूजा करायची आणि जे जे मंत्र सांगितलेले आहेत तर ते आपल्याला म्हणायचे आहेत. त्यानंतर तिसऱ्या दिवशी 3 फुलवाती घालायच्या, चौथ्या दिवशी 4 वाती घालायच्या, तर असे आपल्याला 12 दिवसापर्यंत 12व्या दिवशी 12 वाती घालायच्या आणि त्यानंतर आपल्याला उतरत्या क्रमाने, म्हणजे आता हा झाला चढता क्रम, 12 दिवसापर्यंत 12 वाती घालायच्या. त्यानंतर 13व्या दिवशी आपल्याला पुन्हा 12 वाती घालायच्या. तिथून आपल्याला उतरत्या क्रमाने वाती घालायच्या आहेत. 13व्या दिवशी 12 वाती घालायच्या. यानंतर आपल्याला 14व्या दिवशी 11 वाती घालायच्या, 15व्या दिवशी 10. तर असं करत करत आपल्याला 24व्या दिवशी एक वात येईल. तर अशा प्रकारे आपल्याला रोज वाती घालायच्या आहेत, रोज दिव्याची पूजा करायची, रोज जे मंत्र सांगितलेले आहेत तर ते म्हणायचे आणि तुमची जी समस्या आहे तर त्याची आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. 24 दिवस जेव्हा आपण सलग हा उपाय करतो त्यामुळे आपल्याला आपले मानसिक स्थैर्य जे आहे तर ते मिळते, मानसिक शांतता मिळते, आपली आर्थिक परिस्थिती जी आहे तर ती सुधारते. आणि जर तुमच्याकडे कोणाचे पैसे म्हणजे कोणाकडे जर तुमचे पैसे अडकून पडले असतील, पैसे परत मिळत नसतील तर हे पैसेसुद्धा आपल्याला परत मिळायला मदत जी आहे तर ती होत असते. आता फक्त हा उपाय करताना आपल्याला टायमिंग जे आहे तर ते एकच ठेवायचं आहे. तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा. पहिला दिवस जो आहे तर तो तुम्हाला गुरुपुष्य योग जो काळ आहे मी सांगितलेला की सकाळी 8:15 पासून दुसऱ्या दिवशी सकाळी 4 पर्यंत हा योग आहे. तर पहिल्या दिवशी या योगामध्येच आपल्याला हा जो उपाय आहे, आता दिवसभरच हा शुभ मुहूर्त आहे त्यामुळे तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, परंतु हेच टायमिंग आपल्याला 24 दिवस ठेवायचं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, काही नियम पाळायचे आहेत. ते म्हणजे काय, तर या 24 दिवसामध्ये मांसाहार करायचा नाही, बाहेरचे अन्न खायचं नाही. अगदी तुम्ही बाहेरचे वडापाव, समोसे तर हे सुद्धा वर्ज्य करू शकता. परअन्न म्हणजे तुम्हाला जर दुसऱ्या कोणी काही खायला दिलं तर ह्या 24 दिवसामध्ये हे सुद्धा खायचं नाही, एवढे नियम पाळायचे आहेत. आणि आपली ही सेवा पूर्ण झाल्यानंतर तुमचं हे निरंजन जे आहे तर तुम्ही ते घासून पुसून ठेवायचं आहे. तसेच अधेमध्ये सुद्धा तेव्हा जेव्हा ते खराब होईल तर तेव्हा हे आपल्याला स्वच्छ करून वापरायचं आहे. आणि ह्या ज्या वाती आहेत तर त्या तुम्ही एखाद्या मातीमध्ये म्हणजे एखाद्या झाडाखाली मातीमध्ये विसर्जित करा किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. तर असा हा 12 फुलवातींचा 24 दिवसाचा उपाय आहे.